मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group nursery K G one K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा येथून अहमदपूरकडे निघालेल्या एस टी बसला मागून आलेली खासगी लक्झरी बसनं जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर जवळपास पंचवीस प्रवासी जखमी असल्याची माहिती मिळते. हा अपघात आज चार मेला सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास बुलढाणा ते मेहकर मार्गावर घडलाय. बुलढाण्याहून निघालेल्या या बसमध्ये जवळपास चव्वेचाळीस प्रवासी बसलेले होते. मेहकर जवळील सांगाडी पुलाजवळ एसटी बसला मागून ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात लक्झरी बसनं जोरदार धडक दिली. ही लक्झरी सुरतहून मेहकरला जात होती. या अपघातात एसटी बसमधील एक महिला प्रवासी जागीच ठार झाली आहे, तर जखमींना मेहकर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच मेहकर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींची मदत केली आहे.
गाडी स्लो होती.
हां.
ओव्हरटेक करण्यामध्ये त्यांनी तो ओव्हरटेक केला, समोर गाड्याला होते ना, त्याच गाडीला ठोकली.
अ, कोणती गाडी ती, कोणत्या गाडीने झालं?
ते लक्झरी.
लक्झरी प्रायव्हेट आहे, खाजगी?
प्रायव्हेट आहे.
खाजगी. तुम्ही कुठून कुठे चालले होते?
आम्ही बुलढाणा ते अहमदपूर.
अहमदपूर. किती प्रवासी होते?
चौवेचाळीस.
एक अ, प्रवासी दगावला का?
एक जगाला एक थोडं पायाला थोडं मार लागला.
आणि जखमी किती आहेत?
जखमी तो झालाच लागला.
पंचवीस प्रवासी होते का?
चौवेचाळीस.
चौरे चौवेचाळीस.
चौवेचाळीस फुल गाडी होती आणि तो सुरत बुलढाणा आला होता, पण सुरत मेहकर आला होता प्रायव्हेटवाला.
अच्छा अच्छा.
रात्री नाईट चाललेली त्याची गाडी. ते आपली गाडी काय स्लो असते ना, त्यामुळे तो ओव्हरटेक करण्यामध्ये.
हा, ना,
City news Buldhana.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.